नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj sir ITI YouTube चॅनलमध्ये. ITI ॲडमिशनमध्ये काउन्सिलिंग राऊंड चालू होत आहेत उद्यापासून. तर ITI चांदिवली मुलुंड रिक्त जागांचा तपशील बघणार आहात, म्हणजे तुम्हाला इथेही ॲडमिशन नक्की मिळणारच आहे. कारण जागांचा तपशील जर बघता तर उद्या तुम्हाला Mark Attendance करताना ही संस्थासुद्धा विसरायची नाही आहे. तर मुलुंडला संस्था आहे, मुलुंड ITIच्या बाजूला असल्यामुळे तुम्हाला स्टेशनपासून जवळ पडणार आहे. त्यामुळे या ITIमध्ये म्हणजे या संस्थेमध्ये किती जागा रिक्त आहेत त्या बघू. तर मित्रांनो, उद्या Mark Attendance करताना तुम्ही गव्हर्नमेंट ITI Mumbai suburban घ्या आणि तालुका कुर्ला घ्या आणि त्यामध्ये गव्हर्नमेंट जसं तुम्ही मुलुंड, कुर्ला, गोवंडी इथे खाली चांदिवली म्हणून ITI आहे, तर याच्यामध्ये तुम्ही Mark Attendance करा, म्हणजे तुम्हाला जागांचा तपशील जर बघता ॲडमिशन नक्की मिळू शकतं, कारण जागासुद्धा बऱ्यापैकी आहे. कोपा या ट्रेडला या ठिकाणी 17 जागा आहेत, इलेक्ट्रिशियनसाठी 1 जागा शिल्लक आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी 6 जागा शिल्लक आहेत, मेकॅनिक डिझेल 3 जागा शिल्लक आहेत, प्लंबरसाठी 19 जागा शिल्लक आहेत, इथे स्विंग टेक्नॉलॉजीसाठी 18 जागा शिल्लक आहेत, वेल्डरसाठी 16 जागा शिल्लक आहेत, अशा एकूण 80 जागा शिल्लक आहेत. त्यामुळे यामध्ये सदर बऱ्याच विद्यार्थ्यांनी हा ITI जो आहे तो मुलुंडमध्येच आहे, त्यामुळे इथेसुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. तर उद्या Mark Attendance करताना मित्रांनो ही ITI मात्र विसरू नका, इथे तुम्हाला ॲडमिशन मिळूच शकते. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. धन्यवाद.